काय ठेवले? काही ठेवले नाही. त्यांनी एकच गोष्ट ठेवली की ज्यांनी एकच गोष्ट ठेवली, त्यांनी गद्दारी केली. आणि जो गद्दारी करतो, तो जो गद्दारी करतो त्या गद्दारांना शिक्षा द्यायची असते. तीनशे पन्नास वर्षाच्या पूर्वी, साडेतीनशे वर्षाच्या पूर्वी शिवछत्रपतींच्या नंतर संभाजी राजांशी गणोजी शेळकेंनी गद्दारी केली, ती महाराष्ट्र विसरलेला नाही. गणोजीला आता सुट्टी नाही. ज्यांनी गद्दारी केली त्यांना आता सुट्टी नाही. आता एकच विचार आहे उद्याच्या तुमच्या मतदारसंघाच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये माझा एकच शब्द तुम्हाला आहे की या निवडणुकीमध्ये वळसे पाटलांना शंभर टक्के पराभूत करा, करा, करा. हेच सांगतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हॅलो हॅलो. चौऱ्याऐंशी वर्षाचा योद्धा नाही कधी झुकणार.